नमस्कार, मी सोहन जयस्वाल, सोलापूर व्हायरल आपलं स्वागत आहे. आपण पाहत आहात सोलापूर व्हायरल चॅनल, सामर्थ्य संवादाचे आहे आणि आता आपण पाहणार आहोत ही सोलापूर व्हायरलच्या टॉप टेन हेडलाईन.
शरद पवारांकडून दुसऱ्या चिन्हाची चाचपणी सुरू. राष्ट्रवादी आमदार अपात्र सुनावणीवरून चर्चेला उधाण. फडणवीसांच्या वक्तव्याने जरांगे खवळले. तातडीने अध्यादेशाची पालन अंमलबजावणी करा, अन्यथा दहा फेब्रुवारीपासून आमरण उपोषण. मानपानाच्या नाराजीनाट्यानंतर अखेर वंचित बहुजन आघाडीचा महाविकास आघाडीमध्ये समावेश, अधिकृत पत्र जारी. सोलापूरच्या मार्केट यार्डातून चोरले साडेचार हजार रुपयाचं तुरीचं पोतं, जेलरोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. दोन ते तीन महिने जेलमध्ये पाठवण्याचा पुणे पोलिसांचा प्लॅन. पोलीस हे भाजपच्या ताटाखालचे मांजर आहेत, अशा खरमरीत शब्दात काँग्रेसचे आमदार रवींद्र धंगेकर यांनी केली पोलिसांवर पोलिसांसह भाजपवर जोरदार टीका. खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना युथ आयकॉन अवॉर्ड दोन हजार चोवीसने सन्मानित. राष्ट्रवादीच्या सातारा निरीक्षकपदी बारामतीचे किशोर मासळ यांची निवड. मंगळवेढ्यातील लॉजवर चालणाऱ्या वेश्या व्यवसायावर सोलापूर पोलिसांचा छापा, पीडितेची सुटका, लॉज मालक अविनाश येडगे यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल. संविधान संविधानाच्या चौकटीत राहून निर्णय दिला तर आमच्या बाजूने निर्णय लागेल, आमदार अपात्रवरून सुप्रिया सुळे यांना विश्वास. आगामी लोकसभेच्या दृष्टीने फलटणमध्ये राजे गटाचा मेळावा, श्रीमंत रामराजे यांच्या भूमिकेकडे जिल्ह्याचे लक्ष.